थोडासा उशीर झाला अर्धा तास त्याचं कारण तुम्ही सगळेजण माझ्याकडे करा तक्रारी करायचा अनेक गावातले लोक की दादा आमच्या इथं रात्री ड्रोन येतो आणि ते लाल लाईट बघायला लागतो त्याच्यातनं काही लोका लोकांना भीती अशी वाटते की बाबा चोऱ्या करणारी लोक ड्रोन साधारण तिथली टेळ ही करतात आणि काय कसं आहे तिथली काय परिस्थिती आहे आणि ह्याच्यातून चोऱ्या मा होतात अशा पद्धतीच्या बऱ्याच तक्रारी आहेत मी माझ्या पोलीस खात्याला सांगितलं व हे थांबलं पाहिजे आता परिसर एवढा मोठा आहे कसं थांबवायचं काय थांबवायचं मी त्याच्यामध्ये काही डीपीडीसी मतनं तरतूद केली त्याच्यात पस्तीस लाखामध्ये दोन असं एअरगन सारखं ते घेतलंय ते फोटो पण मी तुम्हाला दाखवेन मी त्याला थोडस हे करायला सांगितलेलं त्याची प्रसिद्धी करायला सांगितलेली आणि उद्याच्याला इकडच्या भागामध्ये कुठं जर तो ड्रोन दिसत असेल तर त्या साधारण एक किलोमीटर ती जी काही बंदूक आहे त्याचा आवा काय आणि मग ते त्या ड्रोनला जो सिग्नल देण्याचं काम रिमोट मधन केलं जात ते त्या ठिकाणी थांबवत ते, ते थांबवल्यानंतर तो ड्रोन हळूहळू खाली येतो आणि मग खाली आल्यानंतर पोलीस तो कॅप्चर करतात ड्रोनची किंमत दीड लाखापासून दोन लाखापासून बऱ्याच किमती आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल विगणकरांनो इंदापूरकरांनो करमाकरांना हे आता पाकिस्तानच्या बॉर्डरला परवा तुम्ही कृषक दोन हजार पंचवीस बघितला असेल आमच्या बारामतीला त्याच्यामध्ये ए आय वापर करून आधुनिक पद्धतीने शेती करता येत खत वापरता येत अतिशय कमी खतामध्ये तुम्हाला ऊसाचं टनेज वाढवता येतं ऊस रिकवरी चांगली त्या ठिकाणी तुम्हाला मिळते आणि त्या पद्धतीनं आपण त्या ड्रोनचा वापर करतो जवळपास दहा लिटर पाणी उचलू शकेल आणि ते फवारणी करू शकेल एवढी त्या ड्रोनची कॅपॅसिटी असते आपण वापरतोय आपल्या शेतीला आपल्या इथं जर काही रोगलाही आली तर फवारणी करण्याच्या करता त्याचा वापर करतो बॉर्डरवरची राष्ट्र तिकडनं ड्रोन मध्ये दहा दहा नऊ नऊ किलो त्यामध्ये जे ड्रग्ज असतात ड्रग्ज तुम्ही आता बघितलं असेल काल पण काही साडेसात कोटीचे ड्रग्ज पकडले विमानतळावर ते आपल्या देशामध्ये पाठवतात बरं तिथं ते येत असताना कळत पण नाही फार बारीक उडी बघितलं तरच ते लाल लाईट दिसतो आणि रात्री हा व्यवसाय ते करतात करता देखील त्याची मॅन्युफॅक्चर कंपनी आपल्या पिंपरी चिंचवडमध्येच आहे ते मला आता भेटले होते एसपीने त्यांची माझी ओळख करून दिली मित्रांनो नवीन नवीन गोष्टीचा वापर करून जे अतिशय विध्वंस प्रवृत्ती असणारी लोक आहे काय त्यांचा बंदोबस्त करण्याच्या करता आपल्याला ह्या गोष्टी कराव्या लागतात काही लोकांना विकृती असते पैसा कमवण्याच्या नादात नवीन पिढीचं आपण काय नुकसान करतो याचं घेणं देणं नसतं अशा खूप गोष्टी आहेत खूप काही त्याच्यामध्ये सांगता येईल आज मला आठवत आहे आमचे नानासाहेब मी तर राजकीय जीवनामध्ये एक्क्याण्णव पासून मला पहिल्यांदा खासदार दिलं आणि नंतर बारामतीकरांनी आठ वेळेला आमदार म्हणून निवडून दिलं आणि त्याच्यावर राज्यामध्ये अनेक ठिकाणी महत्वाची पदं भूषवण्याची संधी मिळाली माझ्या परीनं मी सकाळी सहा वाजल्यापासून काम करून लोकांचे प्रश्न सोडवता प्रयत्न करतो हेच नानासाहेब अर्जुनराव बंडगर हे माझ्याकडे दोन हजार साली आलेले होते नोकरी मागण्याच्या करता त्यावेळेस मी म्हणालो होतो नोकरी नाही व्यवसाय करा आणि आज ह्या बाबाचा एवढा मोठा व्यवसाय झाला विचारत आला साहेब आज मी नोकरी लावली असती पण कुठेतरी सकाळी अकरा ला जाऊन तिथं दिवसभर काम केलं असतं साडेपाच ला घरी आले असते महिन्याच्या महिन्याला पगार घेतला असता की वा आज त्यांनी व्यंकटेश लॉन्स काढलं विश्वजित एंटरप्राइजेस काढलं म्हैसर बंडर कन्स्ट्रक्शन काढलं त्याच्यामध्ये विश्वजित रेस्टॉरंट काढलं नानासाहेब या सगळ्यामध्ये मिळून किती लोक का हा ना? आज शंभर सव्वाशे लोक आज त्यांच्या रोजीरोटी नानासाहेबवर अवलंबून गेले जे नानासाहेब स्वतः नोकरी करत होते आज त्या व्यक्तींनी धाडसानी त्याच्यामध्ये जिद्द लागते चिकाटी लागते उत्साह लागतो धाडस लागतं काय तर धंदा करायचा कुठं आणि कुठं तरी गप्पा आणायचे ह्याचं काय झालं त्याचं काय झालं हे असं काय बोलला झालं वाटवत झालं त्याचं रानातला गाजर गवत काढता काढता त्याच्या नाक्यावर येते मात्र गप्पा अरे मोदी साहेब आज असं काय रे तुला काय घेणं म्हणजे काय घेणं देणं अरे आपलं आपला प्रपंच मुलाबाळांना चांगलं शिक्षण द्या निर्व्यस्ती राहा साधुसंतांचे विचार डोळ्यासमोर ठेवा आणि चांगलं वागायला शिकाना त्याच्यातनं सगळ्यांचं भलं आहे मित्रांनो इथं बसणारा कुणी राज्याचा किंवा देशाचा प्रमुख झाला तर सगळ्यांना नोकऱ्या मिळू शकत नाही ही गोष्ट आपण लक्षात घ्या का मी मुख्यमंत्र्यांशी बोललो आता मुख्यमंत्री डाव सोडून आलेले मी त्यांना एक प्रेस कॉन्फरन्स घ्या म्हणून सांगितलेलं आहे की बाबा किती गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये येते कशा पद्धतीने येते आपल्याला पण मी आता सुभाष गुळव्यांशी बोलत होतो त्यामध्ये एआयचा वापर करून अतिशय चांगल्या प्रकारचे बदल तुम्ही किती लोकांनी बघितलं कोणाला लो। हात वर आमचं कृषी दोन हजार पंचवीसला कोण कोण गेलं काय आलं ही खरी शेतकरी बाकीची दिवस पुढा पण पाडणे दादा आला मला मोठा हार त्याच्या गळ्यात घालायचा फोटो काढायचा काय आपली दोस्ती पण अरे काय तर दोस्तीला असा आपला धंदा करा गुलाबाळांना रांक्याला लावा परवा पंतप्रधानांनी पण आमची मिटिंग घेतली होती महायुतीच्या दोनशे जवळपास दोनशे सदोतीस आम्ही आमदार दत्तामा पण होतात आणि बाकीचे एम एल सी अशा आम्ही दोनशे अडीचशेच्या पुढे होतो त्यावेळेस त्यांनी पण सांगितलं स्वतःच्या प्रपंचाकडे लक्ष द्या तब्येतीकडे लक्ष द्या तब्येतीला पण वेळ द्या त्याच्यामध्ये कुटुंबाबरोबर कधीतरी रोज संध्याकाळी का विना जेवण्याचा प्रयत्न करा नाहीतर सकाळपासून कुठंतरी पाट्या टाकायचं काम करायचं घरात काय चाललंय फोरगं काय करते पोरगी काय करते कुणाचं काय चाललंय काय पत्ता नाही काय नाही काय नाही आम्ही पुढारी काय त्याला साठायचं त्याच्यामुळे तसलं काही प्रबंध करू नका त्याच्यामध्ये आज आमच्या नानासाहेबांनी एक चांगल्या पद्धतीनं रेस्टॉरंट काढलंय बँकवेट हॉल काढलाय हॉटेल फूड आउटलेट काढलंय किंवा बॉन्ड पण त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे तिथलं नैसर्गिक सौंदर्य हे जपलं पाहिजे आज मला आठवत आहे मी ज्यावेळेस आलेलो होतो ह्याच्या उद्घाटन येताना थोडासा उशीर झाला अर्धा तास त्याचं कारण तुम्ही सगळेजण माझ्याकडे तक्रारी करायचा अनेक गावातले लोक की दादा आमच्या इथं रात्री ड्रोन येतो आणि ते लाल लाईट बघायला लागतो त्याच्यातनं काही लोका लोकांना भीती अशी वाटते की बाबा चोऱ्या करणारी लोक ड्रोन साधारण तिथली टेळ ही करतात आणि काय कसं आहे तिथली काय परिस्थिती आहे आणि याच्यातून चोऱ्या होतात अशा पद्धतीच्या बऱ्याच तक्रारी मी माझ्या पोलीस खात्याला सांगितलं हे थांबलं पाहिजे आता परिसर एवढा मोठा आहे कसं थांबवायचं काय थांबवायचं मी त्याच्यामध्ये काही डीपीडी मधनं तकटूक केली त्याच्यात पस्तीस लाखामध्ये दोन असं एअरगन सारखं ते घेतलंय त्याचे फोटो पण मी तुम्हाला दाखवेन मी त्याला थोडस हे करायला सांगितलेलं त्याची प्रसिद्धी करायला सांगितलेली आणि उद्याच्याला इकडच्या भागामध्ये कुठं जर तो ड्रोन दिसत असेल तर ते साधारण एक किलोमीटर ती जी काही बंदूक त्यांनी केलेलं आहे त्याचा आवा काय आणि मग ते त्या ड्रोनला जो सिग्नल देण्याचं काम रिमोटमधनं केलं जातं ते त्या ठिकाणी थांबवतो ते थांबवल्यानंतर तो ड्रोन हळूहळू ये खाली येतो आणि मग खाली आल्यानंतर पोलीस तो कॅप्चर करतात ड्रोनची किंमत दीड लाखापासून दोन लाखापासून बऱ्याच किमती आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल विवणकरांना इंदापूरकरांनो करमाळकरांना हे आता पाकिस्तानच्या बॉर्डरला परवा तुम्ही कृषक दोन हजार पंचवीस बघितलं असेल आमच्या बारामतीला त्याच्यामध्ये त्याचा वापर करून आधुनिक शेती करता येत खत वापरता येत अतिशय कमी खतामध्ये तुम्हाला ऊसाचं टनेज वाढवता येतं ऊस रिक चांगली त्या ठिकाणी तुम्हाला मिळते आणि त्या पद्धतीने आपण त्या ड्रोनचा वापर करतो जवळपास दहा लिटर पाणी उचलू शकेल आणि ते फवारणी करू शकेल एवढी ड्रोन त्या ड्रोनची कॅपॅसिटी असते आपण वापरतोय आपल्या शेतीला आपल्या इथं जर काही रोगराई आली तर फवारणी करण्याच्या करता त्याचा वापर करतो बॉर्डरवरची राष्ट्र तिकडनं ड्रोन मध्ये दहा दहा नऊ नऊ किलो त्यामध्ये जे ड्रग्ज असतात ड्रग्ज तुम्ही आता बघितलं असेल काल पण काही साडेसात कोटीचे ड्रग्ज पकडले विमानतळावर ते आपल्या देशामध्ये पाठवतात बर तिथं ते येत असताना कळत पण नाही फार बारीक उडी बघितलं तरच ते लाल लाईट दिसतो आणि रात्री हा व्यवसाय करता। ते करतात करता देखील त्याची मॅन्युफॅक्चर कंपनी आपल्या पिंपरी मध्येच आहे ते मला आता भेटले होते एसपी ने त्यांची माझी ओळख करून दिली मित्रांनो नवीन नवीन गोष्टीचा वापर करून जे अतिशय विध्वंस प्रवृत्ती असणारी लोक आहे काय त्यांचा बंदोबस्त करण्याच्या करता आपल्याला या गोष्टी कराव्या लागतात काही लोकांना विकृती असते पैसा कमवण्याच्या नादात नवीन पिढीचं आपण काय नुकसान करतो याचं घेणं देणं नसतं अशा खूप गोष्टी आहेत खूप काही त्याच्यामध्ये सांगता येईल आज मला आठवत आहे आमचे नानासाहेब मी, मदे तुमी माला दिला, आट अंदार दिला, मदे मी तर राजकीय जीवनामध्ये पासून तुम्ही मला पहिल्यांदा तर खासदार दिलं आणि नंतर बारामतीकरांनी आठ वेळेला आमदार म्हणून निवडून दिलं आणि त्याच्यावर राज्यामध्ये अनेक ठिकाणी महत्वाची पदं पोहोचवण्याची संधी मिळाली माझ्या परीना मी सकाळी सहा वाजल्यापासून काम करून लोकांचे प्रश्न सोडवता प्रयत्न करतो हेच नानासाहेब अर्जुनराव भंडगर हे माझ्याकडे दोन हजार साली आलेले होते नोकरी मागण्याच्या करता त्यावेळेस मी म्हणालो होतो नोकरी नाही व्यवसाय करा आणि आज ह्या बाबाचा एवढा मोठा व्यवसाय झाला झाला साहेब आज मी नोकरी लावली असती पण कुठेतरी सकाळी अकरा ला जाऊन तिथं दिवसभर काम केलं असतं साडेपाच ला घरी आले असते महिन्याच्या महिन्याला पगार घेतला असता तेव्हा आज त्यांनी व्यंकटेश लॉन्स काढलं विश्वजित एंटरप्राइजेस काढलं मेसज बंडर कन्स्ट्रक्शन काढलं त्याच्यामध्ये विश्वजित रेस्टॉरंट काढलं नानासाहेब या सगळ्यामध्ये मिळून किती लोक येतात आज शंभर सव्वाशे लोक आज त्यांच्या रोजीरोटी नानासाहेबवर अवलंबून गेले जे नानासाहेब स्वतः नोकरी करत होते आज त्या व्यक्तींनी धाडसानी त्याच्यामध्ये जिद्द लागते चिकाटी लागते उत्साह लागतो धाडस लागतात काय तर धंदा करायचा कुठं आणि कुठं तरी गप्पा आणायचे ह्याचं काय झालं त्याचं काय झालं हे असं काय बोलला झालं वाटळत झालं त्याचं राहनातला गाजर गवत काढता काढता त्याच्या नाक्या मात्र गप्पा अरे मोदी साहेब आज असं काय रे बोल तुला काय काय आपलं आपलं प्रपंच मुलाबाळांना चांगलं शिक्षण द्या निर्व्यस्ती राहा संतांचे विचार डोळ्यासमोर ठेवा आणि चांगलं वागायला शिकाना त्याच्यातनं सगळ्यांचं भलं आहे मित्रांनो इथं बसणारा कोणी राज्याचा किंवा देशाचा प्रमुख झाला तर सगळ्यांना नोकऱ्या देऊ शकत नाही ही गोष्ट आपण लक्षात घेत का आलंच मी मुख्यमंत्र्यांशी बोललो आता मुख्यमंत्री डावसवरून आलेले मी त्यांना एक प्रेस कॉन्फरन्स घ्या म्हणून सांगितलेलं आहे की कि बाबा किती गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये येते कशा पद्धतीने येते आपल्याला पण मी आता सुभाष गुळव्यांशी बोलत होतो त्यामध्ये एआयचा वापर करून अतिशय चांगल्या प्रकारचे बदल तुम्ही किती लोकांनी बघितलं कोणाला हात वर आमच्या आमचं कृषी दोन हजार पंचवीस ला कोण कोण गेलं काय आलं ही खरी शेतकरी बाकीची निवड पण पाडणे करते आल्या तू दादा आला मला मोठा हार त्याच्या गळ्यात घालायचा फोटो काढायचा असं काय दादाचे आपली दोस्ती पण अरे काय तर दोस्ती आपला धंदा करा उलाबाळांना रांकेला लावा परवा पंतप्रधानांनी पण आमची मिटिंग घेतली होती महायुतीच्या दोनशे जवळपास दोनशे सदोतीस सा आम्ही आमदार दत्तामा पण होतात आणि बाकीचे एम एल सी असे आम्ही दोनशे अडीचशेच्या पुढे होतो त्यावेळेस त्यांनी पण सांगितलं स्वतःच्या प्रपंचाकडे लक्ष द्या तब्येतीकडे लक्ष द्या तब्येतीला पण वेळ द्या त्याच्यामध्ये कुटुंबाबरोबर कधीतरी रोज संध्याकाळी विना जेवणाचा प्रयत्न करा नाहीतर सकाळपासून कुठंतरी पाट्या टाकायचं काम करायचं घरात चा। काय चाललंय पोरग काय करते फोरगी काय करते कुणाचं काय चाललंय काय पत्ता चाल नाही काय नाही काय नाही आम्ही पुढारी काय त्याला साठायचं त्याच्यामुळे तसलं काही बाबा न करू नका त्याच्यामध्ये आज आमच्या नानासाहेबांनी एक चांगल्या पद्धतीनं रेस्टॉरंट काढलंय बँकवेट हॉल काढलाय हॉटेल फूड आउटलेट काढलंय किंवा लॉन्स पण त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे तिथलं नैसर्गिक सौंदर्य हे जपलं पाहिजे आज मला आठवत आहे मी ज्यावेळेस आलेलो होतो ह्याच्या उद्घाटना थोडासा उशीर झाला अर्धा तास त्याचं कारण तुम्ही सगळेजण माझ्याकडे तक्रारी करायचा अनेक गावातले लोक की दादा आमच्या इथं रात्री ड्रोन येते आणि त्या लाल लाईट बघायला लागतो त्याच्यातनं काही लोकांना भीती अशी वाटते की बाबा चोऱ्या करणारी लोक ड्रोन ही साधारण तिथली टेळ हे करतात आणि काय कसं आहे तिथली काय परिस्थिती आहे आणि याच्यातून चोऱ्या मा होतात अशा पद्धतीच्या बऱ्याच तक्रारी आहेत मी माझ्या पोलीस खात्याला सांगितलं हे थांबलं पाहिजे आता परिसर एवढा मोठा आहे कसं थांबवायचं काय थांबवायचं मी त्याच्यामध्ये काही डीपीडीसी मधनं तकतूक केली त्याच्यात पस्तीस लाखामध्ये दोन असं एअरगन सारखं ते घेतलंय त्याचे फोटो पण मी तुम्हाला दाखवेन मी त्याला थोडस हे करायला सांगितलेलं त्याची प्रसिद्धी करायला सांगितलेली आणि उद्याच्याला इकडच्या भागामध्ये कुठं जर तो ड्रोन दिसत असेल तर ते साधारण एक किलोमीटर ती जी काही बंदूक त्यांनी केलेलं आहे त्याचा आवा काय आणि मग ते त्या ड्रोनला जो सिग्नल देण्याचं काम रिमोटमधनं केलं जातं ते त्या ठिकाणी थांबवतो ते, ते थांबवल्यानंतर तो, तो ड्रोन हळूहळू ये खाली येतो आणि मग खाली आल्यानंतर पोलीस तो कॅप्चर करतात ड्रोनची किंमत दीड लाखापासून दोन लाखापासून बऱ्याच किमती आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल भिगवणकरांपूरकरांनो करमाळकरांनो हे आता पाकिस्तानच्या बॉर्डरला परवा तुम्ही कृषक दोन हजार पंचवीस बघितला असेल आमच्या बारामतीला त्याच्यामध्ये ए आय त्याचा वापर करून आधुनिक पद्धतीने शेती करता येत खत वापरता येत अतिशय कमी खतामध्ये तुम्हाला ऊसाचं टनेज वाढवता येतं ऊस रिकवरी चांगली त्या ठिकाणी तुम्हाला मिळते आणि त्या पद्धतीनं आपण त्या ड्रोनचा वापर करतो जवळपास दहा लिटर पाणी उचलू शकेल आणि ते फवारणी करू शकेल एवढी त्या ड्रोनची कॅपॅसिटी असते आपण वापरतोय आपल्या शेतीला आपल्या इथं जर काही रोगराई आली तर फवारणी करण्याच्या करता त्याचा वापर करतोय बॉर्डरवरची राष्ट्र तिकडनं ड्रोन मध्ये दहा दहा नऊ नऊ किलो त्यामध्ये जे ड्रग्ज असतात ड्रग्ज तुम्ही आता बघितलं असेल काल पण काही काही साडेसात कोटीचे ड्रग्ज पकडले विमानतळावर ते आपल्या देशामध्ये पाठवतात बर तिथं ते येत असताना कळत पण नाही फार बारीक उडी बघितलं तरच ते लाल लाईट दिसतो आणि रात्री हा व्यवसाय ते करतात करता देखील त्याची मॅन्युफॅक्चर कंपनी आपल्या पिंपरी चिंचवडमध्येच आहे ते मला आता भेटले होते एसपी ने त्यांची माझी ओळख करून दिली मित्रांनो नवीन नवीन गोष्टीचा वापर करून जे अतिशय विध्वंस प्रवृत्ती असणारी लोक आहेत त्यांचा बंदोबस्त करण्याच्या करता आपल्याला या गोष्टी कराव्या लागतात काही लोकांना विकृती असते पैसा कमावण्याच्या नादात नवीन पिढीचं आपण काय नुकसान करतो याचं घेणं देणं नसतं अशा खूप गोष्टी आहेत खूप काही त्याच्यामध्ये सांगता येईल आज मला आठवत आहे आमचे नानासाहेब मी तर राजकीय जीवनामध्ये एक्क्याण्णव पासून तुम्ही मला पहिल्यांदा खासदार दिला आणि नंतर करांनी आठ वेळेला आमदार म्हणून निवडून दिलं आणि त्याच्यावर राज्यामध्ये अनेक ठिकाणी दि महत्वाची पदं भूषवण्याची संधी मिळाली माझ्या परीना मी सकाळी सहा वाजल्यापासून काम लोकांचे प्रश्न सोडवता प्रयत्न करतो हेच नानासाहेब अर्जुनराव भंडगर हे माझ्याकडे दोन हजार साली आलेले होते नोकरी मागण्याच्या करता त्यावेळेस मी म्हणालो होतो नोकरी नाही व्यवसाय करा आणि आज ह्या बाबाचा एवढा मोठा व्यवसाय झाला झाला साहेब आज मी नोकरी लावली असती तर तिथं तरी सकाळी अकरा ला जाऊन तिथं दिवसभर काम केलं असतं साडेपाच ला घरी आले असते महिन्याच्या महिन्याला पगार घेतला असता नि आज त्यांनी व्यंकटेश लॉन्स काढलं विश्वजित एंटरप्राइजेस काढलं म्हैसर बंडर कन्स्ट्रक्शन काढलं त्याच्यामध्ये विश्वजित रेस्टॉरंट काढल्या नानासाहेब सगळ्यामध्ये मिळून किती लोक कामान ना? आज शंभर सव्वाशे लोक आज त्यांच्या रोजीरोटी नानासाहेबवर अवलंबून गेले जे नानासाहेब स्वतः नोकरी करत होते आज त्या व्यक्तीने धाडसानी त्याच्यामध्ये जिद्द लागते चिकाटी लागते उत्साह लागतो धाडस लागतात काय तर धंदा करायचा कुठं आणि कुठं तरी गप्पा आणायचं ह्याचं काय झालं त्याचं काय झालं हे असं काय बोलला झालं वाटोळत झालं त्याचं रानातला गाजर गवत काढता काढता त्याच्या नाक्यावर येते मात्र गप्पा अरे मोदी साहेब आज असं काय रे बोल तुला काय घे म्हणजे काय घेणं देणं अरे आपला आपला बागा प्रपंच मुलाबाळांना चांगलं शिक्षण द्या निर्व्यस्ती राहा साधू संतांचे विचार डोळ्यासमोर ठेवा आणि चांगलं वागायला शिका ना सगळ्यांचं भलं आहे मित्रांनो इथं बसणारा कुणी राज्याचा किंवा देशाचा प्रमुख झाला तर सगळ्यांना नोकऱ्या मिळतात